नमस्कार मित्रांनो, आपली तूर लागवड केली होती आपण. तूर लागवड करून आता आपण तर तुरीला पाळी चालू आहे, म्हणजे वखरणी चालू आहे. काय इकडं काय काय बोलतात, पण आपल्याकडे पाळी बोलतात. आपली पहिली पाळी चालू आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला तूर दाखवतो एकदा. अशा प्रकारे तूर आहे आपली, एकदम भारीमध्ये उगलेली आहे. एकरात 1.5 किलो तूर पडलेली आहे आपली. पाहू शकता तुरीतील अंतर आपलं 6.5 फुटाच्या आसपास अंतर आहे. म्हणजे आपण हे ट्रॅक्टरने पेर केली त्यामुळं काही ठिकाणी 6.5 झाले, काही ठिकाणी 7 झाले. असं आपण 6 फुटावर पेरली होती, पण 6च्या पुढंच आहे, म्हणजे 6.5 ते 6.75 अशा अंतर आहे. आणि ट्रॅक्टरने पेरल्यामुळं तूर एक नंबर आली. कारण की काय होतंय, लागवड केल्यावर काही ठिकाणी उकरल्या जाते, पण ट्रॅक्टरने पेरल्याने पाखराला उकरता येत नाही. आणि आपण याला एक बीज प्रक्रिया केली होती, थायमॅक्झाम जो औषध आहे कीटकनाशक, ते आपण बियाला लावलं होतं, जेणेकरून पाखरं खाणार नाहीत आणि तुरीचं प्रमाण जळणार नाही. तर तशाच प्रकारे आपले जेवढे बी टाकले होते आपण तेवढे बी उगलेले आहेत. पाहू शकता तुम्ही. आता ही 4 पानाच्या आसपास गेले आणि हे आत्ताशी निघलंय आणि हे पण निघलंय आत्ताशी. म्हणजे पाऊस जर असता तर हे पटकन आलं असतं, पण याच्या खाली वाकल्यामुळे थोडंसं पण एकदम भारीमध्ये तूर उगली. तुरीचं अंतर 1 फुटापर्यंत तुम्ही पाहू शकता, तुम्ही 1 फुटापर्यंत बी आहे आपलं. काही ठिकाणी थोडीशी दाट आहे तर ती आपण विरळणी करून नाही केली तरी भागल, पण अशा पद्धतीने आहे. आणि आपण ह्या तुरीला शेवटपर्यंत यूट्यूबवर माहिती देणार आहेत. पूर्ण नियोजन आपण याचं कसं करणार आहे त्याची मी पूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी जे आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण कमीत कमी 14 ते 15 क्विंटल तुमचं जर बागायती क्षेत्र असलं 14 ते 15 क्विंटल आपण हमखास तूर काढतो. मागल्या वर्षी 13.5च्या आसपास गेली होती, पण माझं एक वाण वेगळं होतं त्यामुळे त्याच्यात आपण 12च्या आसपास आलो. जर आपण चांगले वाण जर लावले, आता हे माझं बीडन 711 एक एकरात निर्मलचं आहे आणि एक एकरात सिद्धांचं आहे. तर आता पाहू कसं ॲव्हरेज भेटते. कंपन्या तर दोन आहे, पण वाण एकच आहे, बीडन 711. तर हे वाण पण लवकर पण निघते. यात तुम्हाला उन्हाळी बाजरी जर करायची असेल दुबार तर ते पण होते. तर तूर कशी उगली आपली, म्हणजे कशी आली आहे, कशी लागवड केली, ती एकदम भारी आहे का नाही ती कमेंट करून नक्की करवा. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांना शेवटपर्यंत आपलं नियोजन लागत असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.